दावा कोकणची निळी निळी खाडी, दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, उंची माडांची या जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, ओहीच्या घोवाला कोकण दाखवा. किती सुंदर आहे ना आपलं कोकण. पण निवडणुकीला 5-10 हजारासाठी स्वतःला विकून आपण जे राजकारणी, जे आमदार निवडून देणार आहोत ते खरंच कोकणाचा हा सौंदर्य जपणारा विकास घेऊन येणार आहेत का? नेमकं कोकणी माणसाला कसा विकास हवा आहे? नेमकं हे आमची जल, जंगल, जमीन, पर्यावरण आणि समुद्राचं सौंदर्य आज जगभर पोचून या कोकणाला वेगळी ओळख आणि कोकणात शाश्वत विकास घेऊन येणारं राजकारण कोकणात करता येणार नाही का? या सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी आम्ही आत्ताच कोकणातल्या एका मातीच्या घरात सगळे तरुण मित्रमंडळी जमलो होतो आणि कोकणी माणसाचं, पर्यावरणाचं, इथल्या जगण्याचं राजकारण काय असायला हवं याच्यावरती एक चर्चा केली. त्याचा हा व्हिडिओ तुम्ही आज बघा.
तुमच्या मागच्या व्हिडिओत जे आता ऐकलं की कोकणात निवडणुकांना पैसे वाटले जातात उदावर, तर हे पैसे अवैध मार्गाने कोकणालाच लुटून गमावलेले असतात, याबद्दल सांगा.
जे मी म्हणालो की तुमच्याकडे आज पैसा जे तुम्हाला वाटतात आहेत 5,000, 10,000 असे जे काही वाटतात आहेत हे राजकारणी लोक, तर ते तुम्हाला तुमच्याकडून ते वसूल कसे करणार आहेत? कारण उद्या तुम्ही तर गरीब लोक आहात, आम्ही अशा ह्या मातीच्या घरात राहणारी माणसं आहोत, मग आमच्याकडून हे पैसे वसूल कसे करणार आहेत? तर ते फिजिकली आमच्या खिशातून नाही घेणार आहेत. तर आमचं एक हिडन इकॉनॉमिक्स आहे कोकणाचं. ते हिडन इकॉनॉमिक्स म्हणजे जल, जंगल, जमीन आणि शुद्ध हवा आणि एक वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट ज्याच्यामध्ये आम्ही राहतो, जिथे जिथे जमिनी आणि इन्व्हेस्ट करण्यासाठी आज लोक तळमळत आहेत. अख्खं जग गोव्याला येतं तर ते गोव्याला नाही, ते कोकणात येतं आहे. खरं तर त्याचं नाव आजपर्यंत गोवा होतं, ती गोमंतक भूमी हे कोकणाचा एक छोटासा पार्ट आहे. सो आपण असं म्हणतो की गोवा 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 नाही, एक कोकणाच्या छोटासा पार्ट आजपर्यंत जगाचा डोळा होता, तर आज अख्खं कोकण हा जगाचा एक डेस्टिनेशन बनत चाललं आहे. कारण आज गोव्याचं एक्सपान्शन म्हणजे काय, गोव्याची संस्कृती काय आहे, तर हे कसं काय होतं आहे, तर मग हे पैसे तुमच्याकडून कसे काय घेतले जातात? मग त्याच्यासाठी आम्ही एक कोकणाचा एक जो मॅप तयार केला आहे शाश्वत कोकणच्या माध्यमातून, ज्या मॅपमध्ये आम्ही दाखवलं आहे की अगदी रेडीपासून, म्हणजे गोव्याच्या सीमेवरती एक रेडी गाव आहे, ते रेडी गावापासून अगदी पालघर डहाणूपर्यंत जो जो कोकण, महाराष्ट्रातला जो कोकण भाग आहे, इवन गोवा, हे कसं काय उद्ध्वस्त होत गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे प्रकल्प येतात आहेत त्याच्यातून ह्यांची इकॉनॉमी चालते आणि ते उद्ध्वस्त करण्यासाठी यांच्याकडे 5 वर्षाचाच काळ असतो. आम्ही आमचं अख्खं आयुष्य सस्टेनेबल जगतो आणि 5 वर्षामध्ये यांना अख्ख्या कोकणामध्ये त्यांनी टाकलेले 5,000 कोटी रुपये वसूल करायचे असतात. ते कसे वसूल करणार? मग जर आमच्या प्रायोरिटीज ह्या जर फक्त चिकन मटन दारूच्या पार्ट्या आणि 5-5 हजार रुपये घेणं एवढंच जर असेल तर मग आपल्याला अपेक्षित असलेला विकास आणि मागण्या ह्या नेहमी दुर्लक्षित होत राहते.
मग तुम्हाला असं कधी नाही वाटलं की निवडणुकाला उभं राहावं? आम्हाला असं वाटतं की तुमच्या एका व्यक्तीचं पर्यटन मंत्री झाले तर जास्त उपयोग होईल.
मंत्री झाले तर?
माका टार्गेट करूक बघतात, पण मुद्दा ह्यो असा की बोलणारी आम्ही जे आत्ता बोलतोय कोकणाबद्दल किंवा जो यूथ आहे त्यांनी पॉलिटिक्समध्ये उतरणं हा रोल आमचा नसून मला असं वाटतं की लोकांमध्ये एक प्रकारची जागृती, एक अस्मिता निर्माण करणं हा माझा रोल मला चांगला वाटतो. कारण मला स्थानिक माणूस म्हणूनच जगायचं आहे. कॉमन मॅनमधली जी पॉवर आहे ती पॉलिटिशियनकडे नाही आहे. 5 वर्षांनी पॉलिटिक्स संपतं. मी कॉमन मॅन म्हणून मला माझ्या आजूबाजूच्या लोकांना त्यांच्या संवेदना, त्यांच्या मातीविषयीचं प्रेम जागृत करणं आणि त्यांच्यातून जर माझ्यासारखे अनेक लोक जर तयार झाले तर उद्या पॉलिटिशियन पण त्यांच्यामधूनच तयार होईल. तो मी नसावा, तर माझ्यातलेच काही माझ्या आयडिओलॉजीचे मित्र असावेत, माझ्या आयडिओलॉजीचे लोक असावेत. आत्ता काय होतं की कोकणात जर तुम्ही जो माणूस निवडून येतोय तो कोणत्या धर्तीवरती येतोय, ते पैसे वाटून येतोय की पार्ट्या करून येतोय, मॅचेस भरून येतोय, ह्याऐवजी कोकणात आपण ह्यांच्यावर बहिष्कारच घातला की नाहीच आम्हाला ह्या तुमच्या ह्याच्यात आमचे अजेंडेच वेगळे आहेत, तर त्या लोकांना त्यांचेही अजेंडे आपल्याप्रमाणे बदलायला लागतील आणि ह्याला उशीर वेळ लागेल. पण ही this is the right moment की या ठिकाणी आपल्या कोकणातल्या लोकांनी जर असं स्टँड घेतला तर भविष्यात आपले काही मुद्दे हे त्यांच्या राजकीय लोकांच्या जाहीरनाम्यांमध्ये, त्यांच्या भूमिकांमध्ये दिसायला लागतील. तर ते येणं हे मला वाटतं माझं योगदान ठरेल. आणि भाषण देऊन इन्फ्लुएन्स करणारी लोकं आपल्याला आपले हिरोज वाटतात, तर आम्ही हिरो नाही आहोत. म्हणजे मी पर्टिक्युलरली मला हिरो समजूही नये असं मी नेहमी सांगत असतो. हिरो तर आमचे ते जुने गावातले लोक आहेत, जी लोक गेले 50-60 वर्षे कंटिन्युअसली कुठल्याही प्रसिद्धी नसताना, कुठच्याही इन्फ्लुएन्स म्हणून कुठलेही सेलिब्रिटी नसताना किंवा त्यांच्या मागे कोणी लाखो फॉलोअर्स नसताना ती लोकं असं जीवन जगतात कोणत्याही अपेक्षाशिवाय. त्यांच्या रिअलायझेशनला तोड नाही आहे आणि त्यांच्या इतके रिअलायझेशन मला यावं ही माझी रवळनाथाचरणी प्रार्थना आहे.
प्रकल्प म्हणजे आता कसं झालंय, आपण गावाकडे बघतो सगळी मुलं शिकतात, मग मुंबई पुण्यात जॉबला जातात, कारण का त्यांना इथे जॉब नाही असं ते म्हणतात. मग तुम्ही जर प्रकल्पांना विरोध केला मग ते जॉब कुठे का?
त्याच्यासाठी आधी शिकल्या सवरलेल्या लोकांना आधी त्यांचा विकास काय हे समजून घ्यायला, तर माझ्या शाश्वत विकासाच्या काही संकल्पना क्लिअर होणं गरजेचं आहे. कोकणातला माणूस हा उत्तम खाद्य संस्कृती त्याची आहे. कोकणातल्या माणसाकडे जी फळं आहेत ही त्याची ॲसेट आहे. कोकणातल्या माणसाकडे जे आत्ता आपण बघतोय सुतारकाम आहे, अशी मातीची घरं बांधणं आहेत, हे कोकणातले जीवनशैलीतले स्किल्स आहेत. तर त्या स्किल्सना जागृत ठेवणारं आणि त्यातून रोजगार निर्माण करणारं जर काहीतरी आलं तर ते माझ्या पुढच्या पिढीला बेनिफिशियल ठरेल. नाहीतर माझी स्पर्धा अमेरिकन टेक्नॉलॉजीशी जर होते तर मी अमेरिकेतली लाईफस्टाईल फॉलो करणार, उगाच आपले गणपती 4 दिवस कोकणात येणार, ही लाईफस्टाईल फॉलो करण्यात काही अर्थ नाही आहे. आपल्याला सण संस्कृती जर जपायचा, धर्म जपायचा असेल तर त्याच्या मागे आपल्याला विकासाची डेफिनेशनसुद्धा तितकीच महत्त्वाची की मला विकास कोणता हवा आहे. कारण आज गावामध्ये अशीही लोकं आहेत जे कष्ट करूनसुद्धा चांगलं अर्थार्जन करतात आहे. माझी स्वतःची आत्या आहे जी सावंतवाडीमध्ये गेली 40 वर्ष सावंतवाडीच्या बाजारपेठेमध्ये एक टोपली घेऊन जाते. टोपली, त्या टोपलीमध्ये ती काय करते, गावामधल्या, ते समृद्ध गाव आहे माणगाव खोऱ्यातलं, त्या गावामधली जे छोटे छोटे शेतकरी जे काही कोकम करत असतील, सीझनल फार्मिंग होते कोकणामध्ये, वेगवेगळ्या प्रकारची फळं होतात, धान्य होतात, कडधान्य होतात, भाज्या होतात, तर त्या सगळ्या त्या टोपलीमध्ये त्या सीझनचं सगळं essence of that particular season तो टोकीवरती घेऊन ती त्या बाजारपेठेमध्ये येते आणि चांगलं चाललं आहे तिचं. म्हणजे तिने स्वतःचं घर बांधलं, तिच्या मुली 5 मुलीचं लग्न केलं आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने ती अजूनही खमकी आहे ती. तर हे असे एक्झाम्पल्स आहेत. तर ही जर अशिक्षित माझी आत्ते जर असा रोजगार शाश्वत पद्धतीने उभा करू शकते, तर मग ह्याच टोपलीला एका वेगळ्या बास्केटमध्ये बघूया ना, एका सस्टेनेबल बास्केटमध्ये बघूया. आणि ते कोकणाचं बास्केट आज का राजधानीमध्ये जात नाही आहे? का दिवागाडीमध्ये आमचे प्रोडक्ट खपले जातात आहेत? दिवागाडीमध्ये प्रोडक्ट खपणं 3 रुपयाला कोकम जाणं ही लायकी काढल्यासारखी आहे.
पण इतर जे काही कोकणात पिकवलं जातं त्या शेतकऱ्यांसाठी सरकारी कोणत्या योजनांचा फायदा?
आंबा काजू हे मी तर म्हणेन आता कोकणाच्या डिस्ट्रक्शनचं कारण बनत चाललं आहे मोनोकल्चरमुळे. आंबा काजू वाईट नाही आहे, त्याच्यामागे जे ग्रीड आहे की मी सगळं काजू पिकवणार आणि घरात सगळं जे कोकणाच्या जेवणामध्ये जे इतर गोष्टी लागतात त्या बाजारातून आणणार. अगदी कोकम पण लोकं आत्ता करायला बघत नाही किंवा स्वतःचा आगळ करत नाही. स्वतःसाठी लागणाऱ्या गोष्टी ज्या मिरी असेल किंवा बाकी ज्या म्हणजे मसाले असतील, जायफळ असतील, हे सगळं आधी स्वतःसाठी कोकणातल्या लोकांनी करणं सोडून दिलं आहे. ह्याचं कारण दोन आहेत, एकतर त्यांची जीवनशैली बदलते आणि दुसरं म्हणजे या गोष्टींना मार्केट निर्माण होत नाही आहे. तर हे मार्केट निर्माण न होण्यामागे ही जी एक राजकीय अनास्था आहे की ह्याच्या कुठच्याच ह्या कोकणाच्या जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्या ते इतर गोष्टीसुद्धा प्रमोट करण्यामध्ये किंवा त्याला आज एक बाजारपेठ उपलब्ध करून देण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो. तर ती बाजारपेठ नाही आहे का? तर आहे. मुंबईमध्ये जे कोट्यावधी लोकं राहतात ही कोकणातली किंवा साऊथ इंडियन लोकं बऱ्यापैकी राहतात, ही त्यांच्या जेवणामध्ये कोकणातलेच घटक वापरत असतात. म्हणजे प्रत्येक वेळी मिरी केरळातून जाण्याची गरज नसते किंवा जायफळ केरळातून जाण्याची गरज नसतं, कोकम सिंधुदुर्गातनं रत्नागिरीतनं पण जाऊ शकतं, फणस सुद्धा जाऊ शकतो. पण ह्या सगळ्याचे प्रोसेसिंग युनिट्स कोकणामध्ये नाही आहेत. मोठे प्रकल्प घेऊन येणार. कोकणामध्ये जसं तुम्ही म्हणा वनौषधी आहे की फॉरेस्ट खात्याकडे कसली झाडं आहेत, फॉरेस्ट खात्यामध्ये माकड पण काय खाऊ नाही शकत, सागवान लावलेलं आहे सगळं. माकड आमच्याकडे काय येतात? कारण आम्ही शेती करतो, ती जी झाडं आहे ती आमचं फूड फॉरेस्ट आहे. आम्ही रायवळ आंब्याची झाडं आहेत आमच्याकडे आहेत, जांभळाची झाडं आहेत, कोकमाची झाडं आहेत. ह्या फॉरेस्टमध्ये ही झाडं नाही आहेत. मग फॉरेस्टने निदान ती झाडं लावली तरी नाही आहेत, तर निदान जी आम्ही जपली आहेत माकडांसाठी जी आवश्यक असलेली झाडं, त्यांना काहीतरी फॉरेस्टने अनुदान द्यावं ना. हॉर्नबिल दिसतो, हॉर्नबिल वाचवा म्हणून मोहिमा काढताय, अरे पण तो हॉर्नबिल आमच्या घराच्या समोरच्या हेळ्याच्या झाडात घरटं करतोय, नेस्टिंग, तर ते नेस्टिंगचे पैसे मला देता का तुम्ही? हा प्रश्न विचारायला पाहिजे ना. कारण मी तिथे काजू लावू शकलो असतो 4, त्यातून मला उत्पन्न मिळणार होतं. त्या ठिकाणी माझी जे 3 गुंठे जमीन त्या वडाने अडवलेली आहे किंवा त्या पिंपळाने अडवलेली आहे किंवा त्या मोठ्या हेळ्याच्या झाडाने, भोकराच्या झाडाने अडवलेली आहे, त्या झाडांचं मला काहीतरी कमर्शियल बेनिफिट द्या, त्याचं मला काहीतरी कार्बन क्रेडिट द्या.
आपली कोकणची जी पारंपरिक घरं मातीची आहेत त्याच्यासाठी काही योजना आहेत का? काही
नाही. पर्यटनाच्या बाबतीत मी म्हणेन मातीचे घर तर जसं आम्ही हे घर वाचवलं, हे घर वाचवलं म्हणण्यापेक्षा घराला आज मेंटेन करण्यासाठी जो कॉस्ट येतो तो स्थानिक शेतकऱ्याला परवडत नाही.
कोकणात आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सुंदर कोकण दिसायला पाहिजे. महाराष्ट्र टुरिझमवाले मस्त ड्रोन उडवतात, वा दापोली जवळचं कर्दे गाव, अरे तू लावलंय ते, कौला तू लावलंय ती, तू काय एक रुपये देते ते का? तर आम्ही जपली ते जे आमचं हेरिटेज आहे, जे आम्ही जपलंय ते जपण्यासाठी तरी निदान आम्हाला हेल्प करा ना. अशी घरं मेंटेन करण्यासाठी काहीतरी योजना द्याव्या. पण उलटं झालेलं आहे की कोकणातल्या लोकांना आधी भुलवलं गेलं शहरांकडे आणि त्यांना आता काय वाटतं, मातीच्या घरात राहणं म्हणजे गरिबी आहे आणि स्वतःची त्याच्यामुळे घरं कॉन्क्रीट बांधतात आणि मग त्यांची जी मंदिरं असतात ती मग मातीचे राहतात. मग त्यांना वाटतं देवा की मग मातीच्या मंदिरात ठेवूया, त्या काय एक मस्त मार्बल बसवून टाकूया, म्हणून मग त्याचाही परत जीर्णोद्धार होतो.
तुम्ही मच्छीमारांच्या जीवनाबद्दल किंवा त्यांच्यावर झालेल्या इम्पॅक्टबद्दल काही बोलू शकाल का?
मच्छीमारांच्या मागच्या 5-6 वर्षात मी ज्या ज्या कम्युनिटीजना भेटलो त्या आजपर्यंत मच्छीमार रापण लावत होते, पारंपरिक मच्छीमार चांगल्या पद्धतीने मासेमारी करत होते, त्यांचा उदरनिर्वाह चालत होता. पण ज्या दिवसापासून ट्रॉलर्स आणि पर्सिनेट मासेमारी सुरू झालेली आहे कोकणामध्ये, आणि LED नावाचे एक भयानक मासेमारीचा प्रकार आहे की माशांना एवढे मोठे, या मांगरा एवढ्या मोठे, हे मोठे मोठे LED bulbs हे समुद्राच्या पोटामध्ये सोडले जातात आणि त्याच्यानंतर जे मासे आहेत ते एका ठिकाणी एकवटतात किंवा त्यांचे डोळे हे दिपतात आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती जाळ्या टाकून हा अतिशय चुकीचा असा मासेमारीचा अनैसर्गिक प्रकार आहे. पर्सिनेट म्हणून एक जाळी असतात ज्या रेग्युलर जाळ्यांपेक्षाही खूप छोटे छोटे मासे त्याच्यामुळे अंडी हे होतात. इव्हन मच्छीमारीचा एक काळ असतो, तो त्या काळामध्येच मच्छीमारी करायची असते. मच्छीमारी बंदीच्या काळामध्ये सुद्धा मान्सूनमध्ये मासेमारी केली जाते आणि त्याच्यामुळे सुद्धा समुद्रातल्या पोटातला मासा संपतो आहे. आणि पारंपरिक रापण मासेमारीतल्या लोकांना यातून खूप जास्त तोटा होतोय. कारण आत्ता मी गेल्या काही वर्षांमध्ये असं बघितलं की निवतीसारख्या गावामध्ये जिकडे भरपूर मासे मिळायचे त्या ठिकाणी त्या रापणीला मासाच मिळत नाही अशी परिस्थिती असते. म्हणजे त्यांना खायला कधी कधी मासा नसतो किंवा त्यांना पुरेल एवढा मासा नसतो. त्यातून भविष्यात मच्छीमारी लोकांचंच कुपोषण होतात की काय. म्हणजे आम्ही वेंगुर्ल्यात येऊन हॉटेलमध्ये सुरमई मिळेल, पण जिकडे ज्याच्या घराच्या बाजूला बीच आहे त्याला एक बांगडा मिळत नाही. हा प्रॉब्लेम का आहे? कारण किनारपट्टीला मासे यायलाच देत नाहीत. मग ह्या समस्या आहेत, याच्यावरती सोल्युशन्स म्हणजे काय? तर ह्यांच्यावरती तुम्ही काही बंधनं आणलायत का? पॉलिसी लेवलला तुम्ही LED मासेमारी का नाही बंद करत आहात? ट्रॉलर्सवरती का नाही तुम्ही बंधनं आणत आहात? केरळपासून कर्नाटकपासून गोव्याचे ट्रॅव्हलर्स घुसतात देवगडात.
किंवा निसर्ग जपण्यासाठी काही सरकारी योजना आहेत?
पर्यावरण जपण्याच्या नाही, पर्यावरण संपवण्याच्या योजना खूप आहेत. आणि जपण्यासाठी मी म्हणेन की झाडे लावा झाडे जगवा म्हणून मध्ये कोणीतरी काहीतरी काढलं. अरे वेस्टर्न घाट्समध्ये तुम्ही आता कोकणात बघता कुठे झाडं नाही आहेत तो मला भाग सांगा. जिकडे झाडं नाही त्या ठिकाणी फक्त इंडस्ट्रियलायझेशनच झालेलं आहे. इतर ठिकाणी कोकणी माणसं स्वतः झाडं लावतात. तर झाडं लावणं हा उद्देश नाही आहे, तर असलेली बायोडायव्हर्सिटी टिकेल ह्याच्यासाठी. आणि ती कोण टिकवणार आहे? तर बाहेरचे NGOs येऊन टिकवणार आहेत का?
ती आम्हीच टिकवणार आहोत ना, आम्हीच टिकवणार आहोत आणि आमच्या लाईव्हलीहूडमधून ती टिकणार आहे. तर आम्हाला जर तुम्ही मगाशी म्हणजे कार्बन क्रेडिटबद्दल आणि ज्या गोष्टी बोललो की स्थानिक लोकांना तुम्ही का नाही सपोर्ट करता आहात जंगल वाचवण्यासाठी, उलट तुम्ही त्यांना जंगल तोडण्यासाठी प्रोत्साहित करता आहात. म्हणजे त्यांना मायनिंगसाठी किंवा आत्ता जो इको सेन्सिटिव्ह लागू व्हावा अशा पद्धतीची मागणी कोकणातल्या बऱ्याच ॲक्टिव्हिस्टनी केलेली आहे. म्हणतो आज कोकणाच्या जाहीरनाम्यामध्ये राजकीय पक्षांच्या इको सेन्सिटिव्ह कोकण करणार किंवा कोकणातली सह्याद्री इको सेन्सिटिव्ह करणार अशी मागणी व्हायला पाहिजे. निदान दोडामार्गातले लोक जो आज जो आमच्या 3 तालुक्याचा जो आमदार होणार आहे त्याने इको सेन्सिटिव्ह करणार ही मुख्य आहे, कारण नाहीतर आमचं वायनाड होणार हे कन्फर्म आहे. सो आमचं वायनाड होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता आहात, तुम्ही इको सेन्सिटिव्हसाठी विरोध करताय. तर हे जे सगळं आहे ते आणि सरकारने निदान या येणाऱ्या सरकारने निदान ह्याच्यावरती तरी काम केलं की इको सेन्सिटिव्ह काही गावं जरी केली सह्याद्रीमधली तरी खूप उपकार होतील तिथल्या लोकांवरती. जो पाऊस पडतो त्या पावसावरती जे काही शेती होतं कोकणात, जे शेतीचं जे मॉडेल आहे त्याच्यावरती आधारित शेती पॅटर्न कसा अजून चांगला विकसित करता येईल. कारण आपण म्हणतो नेहमी की कोकणातल्या पावसाचं पाणी वाया जाते वाया जातं. आपला एक्झिस्टिंग भात शेतीचा पॅटर्न आहेच, पण त्या पलीकडे अजून काय आपण लागवडी करू शकतो, वेगळ्या लागवडी काय, जसं की आपल्याकडे आत्ता काही ठिकाणी फूड फॉरेस्ट उभं केलं जात आहे, तर त्या तशा पद्धतीचं शिक्षण जे पर्माकल्चर किंवा आपण ॲग्रिकल्चर रिलेटेड शिक्षण म्हणतो, फक्त कृषी विद्यापीठ ज्या पद्धतीने आत्ता शिक्षण देत आहे ते ट्रॅडिशनल म्हणजे फक्त इंडस्ट्रियलायझेशन शेतीचं प्रमोट करणारं शिक्षण आहे, ते कोकणाला फारसं मानवणारं नाही आहे. फक्त दरवर्षी काहीतरी कलमांच्या वेंगुर्ला 7 8 2 4 जाती निर्माण कराव्यात आणि फक्त कलमी कलमी करत राहायचे. मग कलम बांधणं म्हणजे ॲग्रिकल्चर असं नसून इंडिजिनस आणि फॉरेस्ट ट्रीजवरती सुद्धा काम करता येईल अशा एज्युकेशन इन्स्टिट्यूशन म्हणजे एकंदर इथल्या पर्यावरणपूरक अशा पद्धतीच्या शिक्षण व्यवस्था कोकणामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. दुसरा जो आरोग्यविषयक प्रश्न होता की आज आमच्या जिल्ह्याची अशी अवस्था आहे की इथल्या माणसाला जर काही निदान साप जरी कुठचा वेनमस स्नेक जरी चावला तर त्याला बांबुळीला, आमच्याकडे एक म्हणच पडलेली आहे, सिरियस झालंय बांबुळे. तर सिरियस झाले बांबुळे म्हणजे काय, तर बांबुळी म्हणून गोवा मेडिकल कॉलेज आहे गोव्यामध्ये, ते हॉस्पिटल आहे, ते आमच्यासाठी आधार आहे. तर इथून तिकडे जायला साधारण म्हणजे आम्हाला थोडंच गोवाजवळ 1-1.5 तासावरती, पण अगदी देवगडच्या माणसाला 3 तास पण लागतील. तर अशा पद्धतीच्यामुळे तो माणूस जगणारच नाही. तर ह्या ज्या बेसिक म्हणजे अगदी कॅन्सरवरती ट्रीटमेंट करणाऱ्या नको, पण निदान इथल्या ज्या एन्व्हायरमेंटमध्ये जे काही छोटे मोठे आजार होतात तर त्याच्यावरती सुद्धा चांगली वैद्यकीय सुविधा आज उपलब्ध नाही. आणि आम्ही विकास विकास म्हणतो, उद्या इंडस्ट्री घेऊन आल्यानंतर मग कॅन्सर होणार, अजून कुठले तरी श्वसनाचे विकार होणार, मग त्यावेळेस तुम्ही कुठल्या तरी CSR फंडिंगमधून मेडिकल कॉलेज आणणार आहात का? मग आमचं आत्ता जे तुम्ही ओरबाडत आहात, जो आत्ता जो डिस्ट्रक्शन रेडीला ओरबाडलं, कळणीला ओरबाडलं, एवढं हजारो कोटी रुपये तुम्ही नक्कीच कमावलेत कोकणातनं, मग एक काही कोटी रुपयांमध्ये तुम्ही कॉलेज नाही बांधू शकत.
आता तुम्ही मागचे काही वर्ष इको टुरिझम करत आहात, तर इको टुरिझम किंवा फिशरीज ह्याच्याविषयी तुम्ही काही योजनांचा लाभ घेतलेला आहे का?
खरं तर गव्हर्नमेंट योजनांचा लाभ घेत बसलो असतो तर मला वाटत नाही मी इको टुरिझम किंवा हे काहीतरी करत बसलो असतो. कंटाळून मी, कारण योजना इतक्या वेगवेगळ्या आहेत. म्हणजे मागे एक अशा पद्धतीच्या गव्हर्नमेंट पॉलिसीच्या बैठकीत सुद्धा मी गेलो होतो मलबार हिल्सला, तर तिकडे त्यांच्या इथे कोकणाच्या जर मी हसायला आलो, मी पर्यावरण मंत्र्यांसोबत त्या काळातल्या मीटिंग झाली होती, तर त्यांनी त्या ठिकाणी काही सजेशन्स वगैरे, तर त्यांची मीटिंग अशासाठी होती की कोकणात कॅराव्हॅन टुरिझम चालू करायचं, कोकणामध्ये बीच शॅक्स म्हणजे गोव्याच्या ह्याच्यावर. तर काही जणांनी सांगितलं की थोडी दारू बिरू स्वस्त करून पण बघूया. म्हणजे ह्या अशा पद्धतीच्या योजना. तर आपल्याला वाटतं की पर्यटन ग्रीन प्रोजेक्ट आहेत का, तर नाही. इंडस्ट्रियल लेवलला कुठलाही प्रोजेक्ट गेल्याच्या नंतर त्याच्याशी स्थानिक हे राहत नाही. म्हणजे हे काय करतात, इंडस्ट्रियल लेवलला पर्यटन प्रमोट करतात, त्याच्यामुळे स्थानिकांना त्याचा लाभ घेता येत नाही. आणि त्यातून काय तर फक्त इन्व्हेस्टर्सना मोठं करायचं आणि त्यांना सेलिब्रिटीजना आणून हे करायचं. तर आणि बरं, मातीचं घर कोणाचं तरी प्रमोट करणार, पण कोणाचं, तर तो सगळं आधी ओरबाडणार आणि तिकडे काहीतरी फॅन्सी मातीचं घर बांधणार. ट्रॅडिशनल घरं जी आम्ही म्हणतोय मातीची, जी लोक ॲक्च्युअल आज जीवन जगतायत कोकणाचं, जी खऱ्या अर्थानं स्वतःचं भात स्वतः पिकवतायत, नाचणी स्वतः पिकवतायत, मिरी स्वतः पिकवतायत, ही जी लोकं आहेत ते बाळूदादांसारखी मांगर ज्या पद्धतीने आपण प्रमोट केलं.
तर मग या सगळ्या ज्या मागण्या आहेत वगैरे त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काही काय कृती करत आहोत?
आत्ता गेल्या काही वर्षांमध्ये सोशल मीडियाचा एक चांगला वापर होतोय, पण त्याच्याबरोबरच आपण शाश्वत कोकण परिषदा वेगवेगळ्या कोकणाच्या भागांमध्ये घेतल्या आणि जवळपास 5 परिषदा झाल्या, म्हणजे सावंतवाडीपासून अगदी पालघरपर्यंत ह्या परिषदा झाल्या. आणि त्याच्यानंतर आम्ही ह्या निवडणुकीला एक जाहीरनामा तयार केला, शाश्वत कोकणाचा जाहीरनामा. आणि या जाहीरनाम्यामध्ये आपण कोकणाचं पर्यावरण, आरोग्य, शिक्षण, उदरनिर्वाह आणि पर्यावरणपूरक प्रकल्प, शाश्वत विकास ह्या सगळ्या आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही विकासाचे विरोधक नाही आहोत, तर आम्ही शाश्वत विकासाचे समर्थक आहोत. आम्ही पर्यावरणवादी नाही, आम्ही मानवतावादी आहोत. हे आम्हाला सातत्याने सांगायला लागतं की माणूस वाचला पाहिजे, माणूसप्रेमी आहोत. तर हे सगळं त्या सार आहे त्या शाश्वत कोकणाच्या जाहीरनाम्याचा. आणि तो जाहीरनामा आजचा या घडीला तो जाहीरनामा आज मी म्हणतो की कोकणातल्या सगळ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि तो प्रत्येक कोकणाच्या आमदारापर्यंत, प्रत्येक प्रभागाच्या आमदारापर्यंत तो पोचला पाहिजे आणि त्याने त्याचा विचार नक्कीच केला पाहिजे की त्यांनी त्यांच्या भाषणांमध्ये हे जाऊ द्या आता की शाश्वत कोकणाचा जाहीरनामा आम्ही वाचला आणि आम्ही त्याचा स्वीकार करू.